नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार पंचवीस या दिवशी कोणत्या वस्तू घरात आणायच्या आहेत याबद्दल त्या वस्तूंची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे थोडक्यात, तर ती सर्वांनी ऐका. ठीक आहे. तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणून हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. भक्तांनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यामध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यामध्ये दानधर्म केला जातो. बरेच जण या दिवशी या महिन्यामध्ये संपूर्ण हा संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, आंघोळ करतात. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं? पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल, ती आपण घ्यायची आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे आपल्याला भक्तांनो. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा तुम्ही घरी आणू शकता, बॉटलमध्ये भरून तुम्ही घरात आणू शकता. लक्षात ठेवा, पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालू शकतं भक्तांनो. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच आजपासून सुरू झालेली आहे भक्तांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. हा महिना खूप पवित्र पुण्यकारक असा मानला जातो. अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल भक्तांनो. तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील, तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची सुद्धा कमी पडणार नाही. तर त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ भक्तांना शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील, तुमच्या कुटुंबावरती राहावे असे वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न, जय महालक्ष्मी असे नक्की लिहा.
तर यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी असे समजून घ्या, आपण चार ही गुरुवार व्रत आणि त्यांची मांडणी करायची आहे. यथासंग पूजा करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे. <clears throat> Shravan महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे. आणि भक्तांनो, या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाहीत, म्हणजे करायचा सुद्धा नसतो. तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात व्रत सेवा नियम अगदी मनोभावे करायचे आहे भक्तांनो, कारण हा गुरुवार व्रत अत्यंत खूप प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करेल तो कायम सुखी राहील, असे माझे वचन आहे, असा उल्लेख आहे भक्तांनो या पुस्तकामध्ये. तर जो कोणी हा महालक्ष्मीचा गुरुवारचा व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो. काही जणांना काही कारणामुळे उपवास करता येत नसेल, म्हणजे काही जणांना गोळ्या औषध वगैरे चालू असतील तर वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाही. त्यांनी फक्त मनोभावी पूजा करावी, कथा ऐकावी किंवा वाचावी, मात्र उपवास करायला त्यांनी काहीच हरकत नाही. तर त्यांनी दिवसभर उपवास हा करायचा आहे. त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक सुद्धा वस्तू आहेत ज्या तुम्ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायला पाहिजे आहेत किंवा या पूजेमध्ये, तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित नक्की होईलच. तर पहिली गोष्ट, तर पहिली वस्तू आहे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. खूप प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही पाच सात अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता. कवड्या अनेक प्रकारच्या असतात, पांढऱ्यासुद्धा असतात. काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद करून त्या हळदीने पिवळ्या करून मग त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेतानाच पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्या. त्या कवड्यांवरती थोडासा पिवळसर रंग असतो, तर अशा कवड्या तुम्ही खरेदी करायच्या आहेत भक्तांनो.
मार्गशीर्ष गुरुवार येण्याआधीच तुम्ही या शक्य असल्यास खरेदी करा आणि येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवात करा. भक्तांनो, सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत शुद्ध पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांची स्थापना करा देवांची देवांची मांडणी केल्यानंतर आणि मग त्यांची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा. पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीत बांधून ठेवू शकता. प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा ही करायची आहे. दुसरी नियम, यानंतर जी वस्तू आहे ती आहे माता अन्नपूर्णतेची मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णतेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष पहिला गुरुवार येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष पौर्णिमेला ती खरेदी करू शकता. तसेच मुलीचे लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिच्या आई सासरी जाताना ही अन्नपूर्णतेची मूर्ती देत असते. पण काही जणींना भक्तांनो नीट ऐका भगिनींनो, काही जणींना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर मग पहिल्या गुरुवारी या मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता. तुमच्या देवघरामध्ये ही अन्नपूर्णतेची मूर्ती आपण घरामध्ये ठेवल्यास तिची रोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमी भासत नाही. तसेच भक्तांनो, धनसंपत्ती, सुख, समाधान, शांती हे सर्व सुद्धा मिळतं. त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्की तिची स्थापना करा. तिसरा नियम, यानंतरची तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आसन मानले जाते. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा अखंड वास असतो. त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये भक्तांनो अष्टलक्ष्मी वास करते असे देखील म्हटलं जातं. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. <clears throat> त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी हे श्रीयंत्र घरात आणा आणि मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची त्या ठिकाणी स्थापन करा. भक्तांनो, जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर गुरुवारी ते दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडावे. श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे.
कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सुक्ताचा पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. कारण श्री महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्चन. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका भक्तांनो. चौथी वस्तू, चौथा नियम. यानंतरची चौथी वस्तू आहे कमळघट्टेची माळ. कमळघट्टेची माळ ही कमळाच्या बियांपासून बनलेली असते. ही माळ एकशे आठ मण्यांची असते, ती तुम्ही घेऊ शकता. माता लक्ष्मीला कमळाची फुले अतिशय जास्त प्रिय आहेत. आपण रोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीला कमळाचे फूल हे वाहू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही कमळगट्टेची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुले वाहिल्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं भक्तांनो. त्यामुळे कमळगट्टेची माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून सुद्धा मिळतं, तर तुम्ही छोटंसं सुद्धा श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. पाचवा नियम. आता यानंतर पाचवी वस्तू आहे लक्ष्मीची पावलं. जर तुम्ही उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावलं घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही लक्ष्मीची पावलं आवश्यक घ्या. ही पावलं घेतल्यावरती त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचा पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उंबरठ्यावरती चिटकवून आपल्याला त्याची यथासंग अशी पूजा करायची आहे. शक्य असेल तर चांदीचे पावले घ्या, नसेल तर मग तुम्हाला कोणती जी कोणती पावले घ्यायची असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता भक्तांनो. यानंतर सहावी वस्तू, सहावा नियम आहे कुबेर यंत्र. श्रीयंत्राप्रमाणेच तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता, कारण कुबेर ही धनाची देवता आहे. कुबेरांची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत, पण ती तिजोरीमध्ये ठेवू शकता. म्हणजे ती तिजोरी ठेवायची असते देवघरामध्ये, ठेवायची नसते भक्तांनो. पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवाच्या घरात ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार येण्याआधी खरेदी करू शकता आणि त्या पूजेमध्ये मांडू शकता. सातवा वस्तू. आता यानंतर शेवटची आणि सातवी वस्तू आहे गजलक्ष्मी. गजंत लक्ष्मीची मूर्ती. गजंत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी सुद्धा आपल्या घरी आपण अतिशय शुभ मानलं जातं, ज्या आपण अष्टलक्ष्मी म्हणतो, तर त्यातील एक असते ती गजंत लक्ष्मी. गजंत लक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची असते. गजलक्ष्मी खरेदी करताना बघताना त्या हत्तीची सोंड असते, त्या हत्तीची सोंडवरती असावी.
आणि उजवा पाय पुढे असावा. या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूच्या दोन्ही किंवा फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता. या गजलक्ष्मीचे तोंड हे वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे आले पाहिजे, हेही लक्षात असू दे. या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मीला प्रिय आहेत. यापैकी भक्तांनो, यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही पूजेमध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आकर्षित कायम होईल, तुमच्याकडे कायम टिकून राहील, तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. त्यामुळे शक्य होईल तर एखादी वस्तू भक्तांनो तुम्ही देवघरामध्ये नसेल तर त्यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या. गुरुवारी तिची स्थापना पूजा करा. प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तिची पूजा करा. भक्तांनो, शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगतो मी भक्तांनो, भगिनींना सांगतो की बघा, ज्यांना अगदी पहिल्या गुरुवारी या गोष्टी आणणं शक्य नसेल तर तुम्ही तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये अगदी दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी देखील या वस्तू तुम्ही घेऊ शकता, मांडू शकता. आता पाहूया मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे. हा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय खायचं आहे, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे आहेत किंवा कोणते पदार्थ उपवासाला खाऊ नयेत. जर तुम्ही सुद्धा या नियमाचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या उपवासाचं संपूर्ण यश मिळणार आहे, फळ मिळणार आहे, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, म्हणजे आपण त्या महिन्यामध्ये संपूर्ण महिना संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी, विशेष करून सोमवारी भगवान शिवशंकराची पूजा आराधना करत असतो. तर अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा देखील केली जाते. तर हे मार्गशीर्ष महिन्याची महालक्ष्मीच गुरुवारचं व्रत आपण सुख समृद्धी शांती समाधान ऐश्वर मिळावं, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीच्या आपल्यावर सदैव आशीर्वाद राहावा, कृपा राहावी म्हणून आपण व्रत करत असतो भक्तांनो. अनेक सुवासिनी भक्तांनो, भगिनींनो, अनेक सुवासिनी स्त्रिया हे गुरुवारचे व्रत करत असतात, पण हे व्रत कोणीही करू शकत नाही. कन्या सुवासन स्त्री किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. व्रत करणारा सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराला व मनाने निर्मल होऊन पूजाविधी करायचा असतो. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आहेत. चौथ्या गुरुवारी आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे. तर हा गुरुवार उपवास घरातील सर्वांनी करायचा आहे का? तर असं काही नाही. जे लोक व्रत करणार आहेत त्यांनी शक्यतो उपवास करावा किंवा इतर कुणाची ही घरातील व्यक्तीची <coughs> उपवास करण्याची इच्छा असेल तर त्यांनी देखील करू शकता किंवा घरातील कोणीही एका व्यक्तीने केला तरीही चालतो. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि सायंकाळी सोडायचा असतो. म्हणजे भक्तांनो, सकाळपासून आपल्याला उपवास करायचा हे आणि सूर्यास्तानंतर देवीची पूजा, आरती, नैवेद्य झाल्यानंतर मग तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. भक्तांनो, हा गुरुवारचा उपवास निर्जला वगैरे करण्याची काही गरज नाही. अनेक लोक म्हणतात की या उपवासाला फक्त फळे आणि दूध वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण खरंच तुम्हाला फळे आणि दुधावरती उपवास जमत नसेल असेल भक्तांनो तर आवश्यक करा. शेवटी ज्याची त्यांची श्रद्धा, पण शक्यतो कोणीही सांगते. म्हणून आपल्याला खरं तर खूप भूक लागले आणि तसं दिवसभर बसायचं तर तसा उपवास करण्याचं खरं तर काही अर्थ नाही. शेवटी भक्तांनो, भाव महत्त्वाचा असतो. आपण ही पूजा हे व्रत किती श्रद्धेने करतो, किती मनापासून करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मार्गशीर्षच्या महिन्यामध्ये बघा थंडीचे दिवस असतात, <clears throat> त्यामुळे आपल्याला खरं तर जास्त भूक लागत असते. तेव्हा आपण तसेच बसण्यापेक्षा फराळसुद्धा करू शकतो. म्हणजेच उपवासाची तुम्ही सकाळी फुल दूध घेऊ शकता आणि दुपारच्या दरम्यान मग तुम्ही साबुदाणाचं खिचडीसुद्धा खाऊ शकता. या उपवासाला खाल्ली जाते साबुदाणा खिचडी. तुम्ही स्वतः फराळ आणि दुधावरती उपवास करा किंवा मग तुम्ही साबुदाणाची खिचडी खाल्ली तरी चालेल किंवा मग तुम्हाला पोटभरीचं खायचं नसेल किंवा राजगिरी लाडू, फलू, उकडपेढी, खजूर, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरी चालतील. हा उपवास आपण शरीरा शरीराकरता असतो. खरं तर लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो, कोणताही उपवास धरत असतो, त्या दिवशी खरं तर आपण मनाने निर्मल असणं गरजेचं पाहिजे. म्हणजे या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलू नका, आपल्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट चितू नका, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. भक्तांनो, घरात भांडण करू नका, वादविवाद करू नका.
शाप देऊ नका कोणाला. उलट या दिवशी आपलं आचरणसुद्धा चांगलं निर्मळ असायला पाहिजे, तेव्हा आपला उपवास चांगल्या अर्थाने, खऱ्या अर्थाने सक्सेस होतो, यशस्वी होतो. तर हे झालं उपवासाला काय काय खायचं ते आणि काय करायचं ते. त्यानंतर आता आपण बघूया उपवास कधी सोडायचा आहे आपल्याला. आणि काही जण पूजा सकाळी मांडतात, काही जण सायंकाळी मांडतात, त्या त्यांच्या सवडीनुसारचा प्रश्न आहे भक्तांनो. तर ही पूजा सकाळी लवकरात लवकर मांडा. आणि काही जण काही कारणास्तव शक्य नसेल तर त्यांनी सायंकाळी जरी मांडली तरी काही टेन्शन नाही, काही हरकत नाही, लक्षात ठेवा. कारण तिन्ही सांजला लक्ष्मीसुद्धा येण्याची वेळ असते, ती सुद्धा उत्तम आहे वेळ, लक्षात ठेवा. तर सायंकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवा. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक जेवण बनवायचं आहे, प्रयत्न करायचा आहे की लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचं नाही. शक्य झालं तर आपल्याला हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना पाळायचा आहे. म्हणजे या संपूर्ण मार्गशीर्ष महिना, या महिन्यामध्ये कोणीसुद्धा अंडी मटण शाकाहारी घरामध्ये जेवण बनवायचं नाही भक्तांनो. तर भक्तांनो, या संपूर्ण महिन्यामध्ये आणि ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी गुरुवार सोडून इतर दिवशी मांसाहार करू शकता, पण बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयाआधी आपली उत्तर पूजा होईपर्यंत तरी मांसाहार करू नका भक्तांनो. ठीक आहे. तर अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी, दैवी संदेश ऐकण्यासाठी भक्तांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री बाळूमामाय नमः.